सुस्वागतम मित्रांनो, आज लावणी आहे. आज मी आहे पेवेकोण गावामध्ये. बैल निघालेत लावणीसाठी. त्यांना पण माहिती आहे आज लावणी आहे. ते आपोआप शेतीच्या दिशेने बैल निघालेत. हे बघा, या प्रकारे कोण त्यांना मार्गदर्शन करायला नाही. पुढचा बैल बघा एकदम हुशार आहे, आपोआप निघाला आहे. मित्रांनो, हे पाठीमागे आहेत ते आनंद काका आहेत, आनंद तुकाराम टक्के, पेवेकोण गावाचे एक शेतकरी आहेत. त्यांच्याच शेतीमध्ये आता आपण जायचे आहेत. मित्रांनो, कोकण म्हणजे हे डोंगरपट्टीची शेती आहे आमची आणि ह्या शेतीमध्ये मोठे मोठे ट्रॅक्टर काम करत नाही, बैल मार्फत तर आता नवीन टेक्नॉलॉजी पद्धतीने पॉवर टेलर याच्या माध्यमातूनच शेती करावी लागते. आपण निघालो आहोत शेताच्या मार्गाने. पुढचा बैल बघा मित्रांनो, एकदम डिसिप्लिनमध्ये आपल्या जिथं लावणी करायची आहे त्या दिशेने आपोआप निघाला आहे. त्याला माहीत आहे आपल्या मालकाला कुठे घेऊन जायचं आहे ते. मालक फक्त पाठीमागून चालला आहे. हे बघा मित्रांनो, हे हिरवेगार कोकण आहे. पाऊस भरपूर प्र प्रमाणामध्ये पाऊस आहे आणि बैल आपला मार्गाने आपल्या दिशाने शेतामध्ये निघाला आहे. बघा पुढचा बैल बांधाच्या कडेकडेने. एखादा माणूस असता तर या शेतामधनं तोडून गेला असता. बैल तरी किती हुशार आहे तो बघा. हे इथे हेच बघायचं आहे मित्रांनो. हे बघा, टप्प्याटप्प्याची शेती आहे आणि ही शेतीची लावणी झाली आहे. हे बांध बघा किती उंच आहे, जवळपास साडेचार फुटाचा बांध आहे. मित्रांनो, बैल आपले आलेत शेतामध्ये, जोकाड लागला आहे. आता वरती नांगर फिट करतील का आपण निघालो आपल्या मार्गाला लावणीला. या पट्टीमध्ये लावणी झाली आहे. हे बघा, सुंदर लावणी आपण इथं बघू शकतोय. हिरवे हिरवे गार आव्हान आहेत. हे टप्प्याटप्प्याने शेती आहे, डोंगरपट्टीची शेती आहे आपली. मित्रांनो, शेती म्हणजे भरपूर माणसं लागतात शेतीमध्ये. सकाळचे सात वाजले आहेत, आम्हीच लवकर आलो आहेत. आता हे नांगर लावतील आनंद काका. नंतर आपण जिथे त्या चोंडामध्ये लावणी करायची आहे, नांगरणी करायची आहे, त्या चोंडामध्ये जाणार आहोत. मित्रांनो, हे पाऊस चिक्कर आहे आणि लावणीला पाऊस पाहिजेच असतो भरपूर प्रमाणामध्ये. हे दिसतंय बघा समोर हिरवगार ते गवत आहे. त्या गवताला नाश करायचा असतो नांगरणी करून आणि जमीन एकदम सुपीक करायची असते, नरमसूत करायची असते, जेणेकरून लावणी चांगल्या पद्धतीने होऊ शकते. मी घरातून साडेसहा वाजता निघालो आहे आणि बरोबर सातच्या ठोक्यावर पोचलोय. मित्रांनो, हे बांधावर तूर आहेत. हे बघा, बारीक बारीक रोपं दिसतात, ते तूर आहेत. हे बाजूला आहेत ते गेल्या वर्षाचे खुटापरे आहेत. आणि हे बायका आता आलेत रोपं काढायला, म्हणजे खणायला त्याला बोलतात. ते तुम्हाला मी दाखवणार आहे आता. हे बघा मित्रांनो, असे बांधावरनं कडे कडे करून शेतामध्ये उतरायला लागतो, कुठे पण पाय टाकून जमत नाही. आणि हे संपूर्ण उघड्या पायाची शेती असते. आता हे आलेली बायका जे रोपं झालीत, हे भाताची रोपं आहेत मित्रांनो, त्याला खणतात आणि त्याचे मूठ बनवून बांधाच्या आजूबाजूला ठेवत जातात असे या पद्धतीने. हे बघा, पटावर पटापट दोन हाताने असे उपटत जातात. त्याच्यामध्ये मित्रांनो गवत पण असतो, ते गवत एक बाजूला ठेवून फक्त जे भाताची रोपं काढायची असतात. हे बघा, या पद्धतीने अशी मूठ असते.
इथं माझ्याकडे बघा इथं. चांगली बघा. असं, ओके ओके, असे वरती दाखवा आता. <laughs> हा ठीक आहे.
मित्रांनो, शेतामध्ये बांधलेली मूठ हे या पद्धतीने बांधाच्या चाऱ्या बाजूला अशी लावली जाते एकावर एक, जेणेकरून नंतर लावणी करताना जास्ती श्रम होत नाही. हे बघा, या काकांनी या पद्धतीने हे बघा अशा बांधावर सगळी मूठ लावली जाते. हे मूठ अजून लावायची आहे, काम चालू आहे खणायचं. हे बघा या पद्धतीने, जेणेकरून लावणी कर करणाऱ्या माणसांना सुपीक जाईल, ताबडतोब ती मूठ हातामध्ये भेटू शकते. हे बघा या पद्धतीने पाणी पण बांधावर आहे. ह्या समोर माच आहे सामान ठेवण्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने. मित्रांनो, पॉवर टिलर आला आहे. आज बैलजोडी कमी आहेत, चार पाच नागर असतात आनंद काकाच्या शेतामध्ये, ते नसताना हे पॉवर टिलर मागवलं आहे. मित्रांनो, आपण जो भात खातो त्याला किती कष्ट आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे. पॉवर टिलर कसे आणतात, बैल कसे आणतात, उघड्या पायाने शेती कशी करतात भर पावसामध्ये, ते आपण इथे बघणार आहोत.
ती पाकणीचा रंग अलग असतो आणि ह्या पाकणीचा रंग अलग असतो.
हम्म. हा थोडा
तांबडच असतो आणि तो हिरवागार असतो.
तांबट, बरोबर आहे. म्हणजे हा गवत आहे.
हा गवत आहे.
एखाद्याला काय वाटेल हात काढा जरा हा का हा भातच आहे, पण हा भात नाही, हा गवत आहे.
हा भात नाही, हा गवत आहे.
आणि भातच हा हा भात आहे.
हा ते भात आहे.
हे बघा, त्याचा रंग रूप वेगळाच आहे.
हा हा
हा बघा,
हे भात आहे आणि हे भात भात आहे.
हा हा भात आहे आणि हा गवत आहे. त्याची काडी वेगळी येते,
हा
ही काडी वेगळी आहे. आणि भाताची काडी ही हा बघा अशी रुंद प्रकारे अशी चांगली असते मस्तपैकी. आणि ही
ती छोटी असते टोकरी.
तोकडी असते आणि रुंद वगैरे नसतो, साकुळलेली असते. त्याच्यावरून आपल्याला कळतो हा हा गवत आहे आणि हा भात आहे. बरोबर का हो?
हा बरोबर.
मित्रांनो, भाताची रोपं काढून झालीत आणि हा उर्वरित गवत आहे शेतामध्ये, तो संपूर्ण शेत साफ करायला लागतो नांगरणीच्या अगोदर.
हा गवत बाहेर काढलेला आहे वेगळा.
हे बघा या पद्धतीने हा सगळा गवत आहे, त्याला साफ करायचा आहे.
हा गवत होतो एवढा वेगळा नाही का हो? काय तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
माझा जाण
धानू पुढे.
रामा रक्ते.
अच्छा,
मित्रांनो, आता हे जानू काका शेतातला सगळा गवत जमवत आहेत लावणीसाठी आणि तो उचलून शेताच्या बाहेर काढायचं. मित्रांनो, हे बघा मच्छर चावलीत मला. या उघड्या शेतामध्ये भरपूर केनीट आणि मच्छर असतात, ते चावत असतात. शेती सोपी नाही, खूप अवघड आहे, खूप कष्ट आहेत. हे बघा, हे असे भरून
टाकणार कुठे आता?
सगळा शेत साफ केला जातो आणि तो उचलून शेताच्या बाहेर हे बघा नेत आहेत.
बाहेर.
असा टाकावा लागतो. मोठ पडलेत अजून शेतामध्ये, ते बाजूला करायचे आहे. हे दोन्ही मिळून ते काम करतायत. हे बघा, शेताच्या बाजूला नदी आहे, त्या नदीमध्ये आता हे तिथे टाकतील आणि शेत संपूर्ण साफ करतील. ही जिम्मेदारी त्यांनी अंगावर घेतली आहे. मित्रांनो, हे आमच्या पंधरीचे आदिवासी वाडीतले माणसं आहेत, लावणीसाठी आलेत. आनंद काकाच्या शेतामध्ये सकाळी लवकरच सात वाजता आम्ही आलोय. त्याच्यानंतरला हा कांदा पोह्याचा नाश्ता काकूनी आला आणला आहे, ते आता नाश्ता पाणी आपण करत आहोत. मित्रांनो, हे सरस्वती काकू आहे, त्यांनीच घरदार संसार शेतीवाडी हे सगळी धुरा आजवर सांभाळली आहे आणि त्याच्यामध्ये समाधानी आहे.
ए घ्या, येऊ दे येऊ दे, दोघीला चौघी येऊ दे तरी हाय माफ आहे. खाती खाती.
मित्रांनो, हा नवतरुण विश्वनाथ अनंत टक्के आहे. विश्वनाथ काकाचा मुलगा आहे मोठा आणि पाठीमागे एक मुकेश आहे, गावातलाच मुलगा आहे. शेती कामासाठी मदत करण्यासाठी आला आहे तो. एक चांगला अनुभव आहे विश्वनाथला. लहानांपासून आपल्या आई वडील सोबत राहून शेतीकार्य त्यांना इथं आवड आहे, म्हणून तो आज आला आहे लावणीसाठी आणि बरेच त्याने धुरा सांभाळली आहे. पॉवर टिलर पण तो चालवतो. मित्रांनो, पाच तारखेला सूर्याचा पुनर्वसु नक्षत्र प्रवेश वाहन हत्ती आहे. हत्ती हत्ती वाहनावर हा पाऊस चालू आहे आणि हत्तीला पाऊस खूप प्रमाणामध्ये पडतो. आज भरपूर पाऊस चालू आहे, जबरदस्त पाऊस चालू आहे. लावणीला लावणीला पाऊस लागतोच. मित्रांनो, शेतामध्ये चिखल केल्यानंतरला लावणीच्या अगोदर ह्या असा या पद्धतीने खत मारला जातो, जेणेकरून ते आपोआप मिक्स होईल आणि रोपांना एक चांगल्या पद्धतीने वाढ मिळेल. हे बघा, एक बाजूला शेतामध्ये चिखल करणं चालू आहे आणि बाजूला आनंद काका खत मारतायत.
बांधावर बांधावर ए, शेताच्या बांधावर, अरे बांधावर बांधावर खाली करा. काय ते काय करत करून घे, आपण काय करू. या. अरे बांधावर बांधावर हे शेताच्या बांधावर.
मित्रांनो, हे पॉवर टिलरनी असं या पद्धतीने चिखल करण्याचं काम चालू आहे. बैलजोडी आणि पॉवर टिलरमध्ये खूप फरक आहे. पॉवर टिलरमध्ये असा हा जो गवत आहे तो गवत अडकतो आणि तो काढावा लागतो. बैल नांगरणीमध्ये तसं काय होत नाही, तास जातात आणि ते आपोआपच बाजूला होतात, नंतर तो काढला जातो. असे या पद्धतीने खूप अवघड होतं. थोडा थोड्या वेळाने असं हे शेतामध्ये गवत असल्यावर तो काढावा लागतो. मित्रांनो, पेरणी झाल्यावर रोपं थोडी मोठी झाल्यावर त्याच्या आजूबाजूची जमीन जी असते, जिथं लावणी करायची असते, ते जाग्याला नांगरणी करून शेत फोडला जातो. त्यांना शेताची फोडणी बोलतात. तो एक व्हिडिओ राहिला होता, तो इथे तुम्हाला मी दाखवत आहे. हे बघा, मध्ये हा भात झाला आहे आणि त्याच्या बाजूला ही नांगरणी चालू आहे. जे तण असतात अगोदरचे गेल्या वर्षाचे, ते तण तणाचा नाश या नांगरणी करून केला जातो, जेणेकरून गवत कमी होतो. मगाशी आपण बघितलं शेतामध्ये भरपूर गवत होता, तो जर हे नांगरणी नाही केली तर जास्तीच होतो.
न्यारी बोलतात, न्यारी बोलतात ना.
घ्या बाकी घ्या घ्या बाकी घ्या.
मित्रांनो, न्यारीचा टाइम झाला आहे आमचा. पावसाचं वातावरण आहे आणि शेतामध्ये फोड चाललेली आहे आमची. बैल पण जरा दमलेत, त्यांना पण आम्ही आराम देतोय आणि आमच्या पोटापाण्याची व्यवस्था चालली आहे आता.
मित्रांनो, हे तुम्हाला दाखवायचं कारण असं का आमच्या पट्ट्यामध्ये कुठे कुठे शेती होते ते या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटते. mandangad तहसीलदारसुद्धा आमचे हे व्हिडिओ बघत असतात आणि जे ग्रामसेवक असतात, ॲग्रिकल्चर ऑफिसर असतात, ते हे व्हिडिओ वगैरे बघत असतात.
मित्रांनो, पेरणी आपली झाली आहे आणि आता फोडीला सुरुवात झाली आहे. हे शेत मी सध्या आहे पंधरी गावामध्ये, पंधरी सुतार सुतारवाडीमध्ये, बैरवाडी त्याला बोलतात.
बरं, हां
आणि का तुमचं नाव काय?
महादेव पुसले.
हे महादेव काका आहेत. तुमचं?
शांताराम लाखन.
हे शांताराम लाखन आहेत आणि ही शेतीवाडी त्यांचीच आहे.
मित्रांनो, हे सगळं काम करता करता दुपारी जेवणाची वेळ झाली आहे आणि पाऊस चिक्कार प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, शेतकरी हे असेच शेताच्या बांधावर उभे राहून पानकोट घालून जेवत असतात. हे बघा तुम्ही, हे समोर स्पष्ट आपण बघू शकतो का शेतकऱ्यांचं जीवन हे कसं असतं. त्यांचं जेवण, डायनिंग टेबल, स्विमिंग पूल हे सगळं शेताचा बांध आणि शेतीच असतं या पद्धतीने. हे बघा मित्रांनो, माझ्यासहित बावीस तेवीस माणसाचं जेवण हे आनंद काकाचे सोनबाई अर्थात विश्वनाथ टक्के यांची धर्मपत्नी ही जिम्मेदारी त्यांनी निभावली आहे. त्यांना मदतीला त्यांचे मैत्रीण वगैरे होते. हे बघा मित्रांनो, या पद्धतीने एक शेती होते, त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असतो आणि तेव्हा ही शेती पिकते. आणि हे बघून तुम्हाला जर आवड निर्माण झाली तर तुम्ही या पुढच्या वर्षाला एक मदत म्हणूनच आपण अशा शेतकऱ्यांची मदत करूया आणि एक आपला एन्जॉय पण होईल.
लावणी झाली काय? लावणी झाली काय? लावणी झाली काय? नाही अजून केले.
लावणी चालू झाली आहे. मी पण एक आनंद म्हणून शेतामध्ये उतरलो होतो. माझा पाय खूप दुखावला होता. सायलेन्सरमध्ये भाजल्यामुळे मला काय जास्ती काम करताना जमलं नाही. नाही तर एक हे आनंदाची क्षण आहे, हे वारंवार जीवनामध्ये भेटत नाही. या पद्धतीनेच मी हे क्षण न चुकताना त्याचा आनंद घेतला.
ओके.
काय करू तुझ्या संसाराला.
आणि या पद्धतीने संध्याकाळ झाली. मित्रांनो, माझ्याकडे वेळ कमी होता आणि पाय पण खूप दुखायला लागला होता, या कारणाने मी निघालो होतो घरी. हे क्षण माझ्यासाठी जीवनाचे खूप सुंदर क्षण राहिले आहेत. आशा करतो हे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि व्हिडिओमध्ये दाखवलेले एक एक क्षण तुम्हाला जीवनाची आठवण करून देईल.